नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. बदलापूरमधील शाळेत घडलेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. या घटनेत दोन अल्पवयीन मुलींवर शाळेच्या सफाई कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप आहे. आरोपी अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली असून या प्रकरणावरून नागरिकांमध्ये प्रचंड संताप उसळलेला आहे. हे प्रकरण जलदगती न्यायालयात चालवले जाईल असे राज्य सरकारने जाहीर केले आहे. आपल्या देशात महिलांवर आणि मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना चिंताजनक प्रमाणात वाढतात आहे. बदलापूरच्या या घटनेने पुन्हा एकदा समाजाच्या सुरक्षिततेचा प्रश्नांवर बोट ठेवले आहे. या घटनेच्या विरोधात नागरिकांनी संताप व्यक्त करत न्यायाची मागणी केलेली आहे. बदलापूर येथील एका नामांकित शाळेत एकूण दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार करण्यात आला. यातील एक चिमुकली 3 वर्षे 8 महिन्याची आहे तर दुसरी चिमुकली 6 वर्षाची. या दोन्ही मुलींनी आपल्या पालकांसमोर त्रास होत असल्याचे सांगितल्यावर हा भयानक प्रकार उघडकीस आला. आरोपी अक्षय शिंदे, जो शाळेतील सफाई कर्मचारी होता, याने या दोन मुलींवर अत्याचार केल्याचे समोर आलेले आहे. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला असून आरोपीला अटक केली आहे. राज्य सरकारने हे प्रकरण जलदगती न्यायालयात चालवले जाईल असे जाहीर केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शाळेच्या प्रशासनावर दोष आढळल्यास कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले. नागरिकांचा संताप वाढत असून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी आंदोलकांनी केलेली आहे. बदलापूरची ही घटना आपल्याला दिल्लीत घडलेल्या निर्भया प्रकरणाची आठवण करून देते. या प्रकरणी देशभरात तीव्र संतापाची लाट निर्माण केली होती. त्याचप्रमाणे Kolkata doctor case, Dehradun bus stand घटनेतही असेच शोषणाचे प्रकार समोर आले. या सर्व घटनांमध्ये महिलांच्या सुरक्षिततेचा अभाव हा स्पष्टपणे दिसून येतो. पहा, मागच्या महिन्यात कोलकाता येथे हॉस्पिटलमध्ये ड्युटीवर तैनात असलेल्या डॉक्टरवर हॉस्पिटलमध्येच अत्याचार झाला. बदलापूर येथे शाळेत शिकायला गेलेल्या शाळकरी मुलींवर शाळेत अत्याचार झाला. यूपीमध्ये दवाखान्यात ड्युटीवर जाणाऱ्या नर्सवर डॉक्टरने अत्याचार केला. महाराष्ट्रात घरच्या वादाला कंटाळून काही वेळ मंदिरात गेलेल्या अक्षता म्हात्रेला 3 पुजाऱ्यांनी अत्याचार करून संपवून टाकले. मुंबईमध्ये मद्यधुंद अवस्थेत असताना पित्याकडून मुलीवर अत्याचार झाला. या फक्त मागच्या महिन्यात घडलेल्या घटना आहेत.
राष्ट्रीय गुन्हे नोंदणी विभागाच्या NCRB आकडेवारीनुसार मागील वर्षात देशात 4,45,256 महिला विरोधी गुन्हे नोंदवले गेले, ज्यामध्ये 4% वाढ झाली. एकीकडे कडक शिक्षा आणि न्यायाची मागणी केली जाते, पण दुसरीकडे अत्याचाराचा आरोप असणारे लोक सत्तेत बसतात. जेलमध्ये गेलेले वारंवार बाहेर येतात. लोक जेलमधून येणाऱ्या लोकांचे हार तुरे देऊन स्वागत देखील करतात. जोपर्यंत अत्याचारींना पाठीशी घालणारे आणि त्यांचे समर्थन करणारे लोक आपल्या आजूबाजूला आहे, तोपर्यंत अत्याचारावरील कारवाई व्हावी म्हणून आंदोलन करणाऱ्या कुस्तीपटू ज्या अत्याचाराच्या भांडवल करत आहेत, मुद्दामून विषय मोठा करत आहे असे बोलणारे लोक, असे समाजकंटक आपल्या आजूबाजूला आहेत, तोपर्यंत या घटनांमध्ये फरक पडेल असे वाटत नाही. समाजाने या घटनांचा ठामपणे विरोध करणे गरजेचे आहे आणि शासनाने अशा घटनांच्या रोखण्यासाठी कठोर पावले उचलण्याची आवश्यकता आहे. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. धन्यवाद.